नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा नवीन जी आर आलेला आहे. तो जी आर केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती योजनेअंतर्गत अंगणवाडीमध्ये पाळणाघर ही योजना सुरू करण्यात येणार आहे. त्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया आपण. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया चला. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आपण पाहत आहोत. तर पाहूया, केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमाअंतर्गत पाळणा या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात हा मार्गदर्शन व सूचना आहेत. तर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन परिपत्रक क्रमांक तुम्ही इथे पाहून घ्या आणि आपण दिनांक पण इथे तुम्ही पाहू शकता, एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर कालचा जी आर आहे. सर्वांना अशाच प्रकारे या चॅनलवरती माहिती मिळत असते. चॅनलला नवीन अपडेट्स आणि खरीच माहिती या चॅनलवरती मिळ मिळत असते. तर चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि हा महत्त्वाच्या माहितीचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. तर पाहूया पुढील माहिती काय आहे ते. तर इथे तुम्ही संदर्भ पाहून घ्या. संदर्भ आहेत केंद्र शासनाचे पत्र क्रमांक इथे पाहिलेला दिलेला आहे आणि महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक पण दिलेला आहे आणि तीन नंबरला आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र हेही दिलेलं आहे. तर पुढे पाहूया, चार नंबरचा आहे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र, ते पण दिलेला. आणि पुढे शासन परिपत्रक पाहूया काय आहे ते. केंद्र शासनाने दिलेल्या मार्ग मार्गदर्शक सूचनानुसार मिशन शक्तीमधील सामर्थ्य या कार्यक्रमांतर्गत राज्यात पाळणा ही पाळणा ही योजना सुरू करण्यास संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर त्या अनुषंगाने पाळणा या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने सद्यस्थितीत दिलेल्या मान मान्यतेनुसार राज्यात तीनशे पंचेचाळीस पाळणा सुरू करण्यात तसेच केंद्र शासनाकडून यापुढे जसं जशी मंजुरी देण्यात येईल त्याप्रमाणे पाळणा सुरू करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर ऑलरेडी तिथे तीनशे पंचेचाळीस पाळणाघरे चालू झालेली आहेत. त्यापुढील जशी आवश्यकता आहे तशी सुरू मंजुरी देण्यात येईल. तर दोन नंबरचा पाहूया. सदर योजनेची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यात अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक तीन व चार येथील पत्रान्वये सदर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सोबतच्या पर परिशिष्ट परिशिष्टानुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहे. ती पाहिलेले आहोत. अशा प्रकारे नवीन पाळणाघर योजना संदर्भातील मार्गदर्शन व सूचना आहेत. तुम्ही इथे दिनांक पण पाहू शकता, एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर आलेला आहे, नवीनच आहे.
तर ही योजना कोणासाठी आहे ते पाहूया. तर ही योजना अशा महिलांसाठी आहे ज्या महिन्यातून किमान पंधरा दिवस किंवा वर्षातून सहा महिने काम मिळते आणि ज्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी घरात कुणी नाही आहे. सुरुवातीच्या टप्प्यात राज्यात तीनशे पंचेचाळीस पाळणा केंद्रे सुरू केली आहे. तसेच केंद्र सरकारकडून जशी जशी मान्यता मिळेल त्याप्रमाणे ही संख्या वाढवली जाणार आहे. तर केंद्र सुविधा आणि कर्मचारी कोण असणार पाहूया. प्रत्येक पाळणाघरात केंद्रा पाळणा केंद्रांमध्ये मुलांना खेळवण्यासाठी पुरेशी जागा असावी. तसेच केंद्र स्वच्छ व हवेशीर आणि पुरेशा प्रकाश असलेले असावे. मुलांना सकस आहार मिळावे यासाठी दिवसातून तीन वेळा आहार दिला जाईल, ज्यात नाश्ता, गरम जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता अशा यांचा असं यात समावेश असेल. आणि प्रत्येक पाळणा केंद्रात एक पाळणा केंद्रामध्ये एक सेविका आणि एक मदतनीस नेमली जाईल. पाळणा केंद्रासाठी किमान बारावी उत्तीर्ण असणे आणि मदतनीससाठी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यांच्या मानधनासाठी केंद्र सरकारने साठ टक्के आणि राज्य सरकारने चाळीस टक्के खर्च उचलणार आहे. तर मानधन तर या योजनेमुळे काम करणाऱ्या मातांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या मुलांच्या आरोग्य, शिक्षण आणि विकासाची काळजी घेतली जाईल. या योजनेची अंमलबजावणी तत्काळ सुरू करण्याचे निर्देश आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना देण्यात आलेला आहे. या योजनेचे मुख्य उद्देश म्हणजे नोकरी करणाऱ्या मातांना डे केअर सुविधा पुरवणे, पालकांचे बालकांचे पोषण आणि आरोग्य सुधारणे, मुलांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक विकासाला चालना देणे, चांगले बाल संगोपन, पालकांना मार्गदर्शन करणे. तर पाळणाघर केंद्रातील सुविधा आणि सेवा. या केंद्रांमध्ये मुलांना अनेक सुविधा पुरवल्या जातात, ज्या ज्यामुळे त्यांना सुरक्षित आणि पोषक वातावरण मिळते. डे केअर आणि झोपण्याची व्यवस्था. मुलांच्या सोयीनुसार झोपण्याची आणि विश्रांतीची योग्य सोय असते. आणि शिक्षण आणि पोषण. तीन वर्षाखालील मुलांना पूर्व उद्दीन आणि तीन ते सहा वर्षाच्या मुलांसाठी पूर्वशालेय शिक्षण दिले जाते. त्यांना सकस नाश्ता, गरम जेवण, संध्याकाळचा नाश्ता दिला जातो. त्यात दूध, अंडी, केळी, स्थानिक फळांचा समावेश असते. आरोग्यसेवा. मुलांचे आरोग्य तपासणी आणि लसीकरण तिमाही किमान एकदा केली जाते. त्यांची मासिक वजनाची नोंद ठेवली जाते आणि त्यांना प्रथमोपचार साहित्य उपलब्ध असते. खेळ आणि स्वच्छता. या मुलांच्या गरजानुसार खेळणी आणि शैक्षणिक साहित्य उपलब्ध असते. केंद्र स्वच्छ, हवेशीर आणि प्रकाशमय असावे लागते. तसेच पिण्याचे पाणी आणि बालस्नेही शौचालय असावे लागते. पाळणा केंद्राची कार्यपद्धती आणि कर्मचारी. वेळेची लवचिकता. पाळणा केंद्र महिन्यातील सव्वीस दिवस व दररोज साडेसात तास असे खुले असेल असते. बालकांची संख्या एका पाळणा केंद्रात पंचवीसपेक्षा जास्त मुलं नसावीत आणि त्यापेक्षा किमान चाळीस टक्के मुले हे तीन वर्षाखालील असावेत. कर्मचारी आणि पात्रता पाहूया. प्रत्येक केंद्रामध्ये एक पाळणा सेविका आणि एक मदतनीस नेमली जाते. पाळणा केंद्रासाठी सेविकासाठी किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मदतनीससाठी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यांची नेमणूक बाह्य स्रोताद्वारे जिल्हास्तरीय समितीकडून केली जाते. मानधन व भत्ता पाहूया. पाळणा सेविका तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पाळणा केंद्राच्या कामकाजात मदत करताना आणि पाळणा सेविका कामकाज यांच्या देखरेखीखाली चालते. या योजनेत अंमलबजावणी तत्काळ सुरू करण्याचे निर्देश काढण्यात आलेले आहे. त्यामध्ये कामगार महिलांना आणि मुलांना सुरक्षितता वातावरण ठेवली जाईल. त्यांचे काम आणि त्यांचे घरात त्यांच्या घर यांच्यातील ताळमेळ साधला जाईल. तर अधिक माहिती आपण या जी आरद्वारे पाहिलेले आहोत. तर उर्वरित माहिती आताही पाहिलेली व्हिडिओमध्ये पाहिलेले आहोत. तर माहिती कशी वाटली, आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ताईंना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.